नमस्कार. तसं तर चूक शोधणं किंवा चुका काढणं हे चुकीचं नाही, फक्त त्याची सुरुवात स्वतःपासून झाली पाहिजे इतकंच. प्रत्येकाचा जीवनप्रवास वेगळा असतो, म्हणून आपण आपली बरोबरी कधीही कुणाशी करू नये. एका मेणबत्तीने आपण हजारो मेणबत्त्या उजळू शकतो. आनंदाचेही तसेच आहे. आपण जितका आनंद वाटणार तितकाच तो वाढणार. आनंद हा वाटल्यानं कधीच कमी होत नसतो. आपलं आयुष्य हे दुसऱ्यांच्या आयुष्याशी तुलना करत राहिल्यास आपल्याला कधीच मनशांती मिळणार नाही. आपल्याकडे जे आणि जितकं आहे त्यामध्ये आनंदी राहायला शिकलं पाहिजे. अनेकदा राग आला की आपण लगेच अबोला धरतो, पण त्यामुळे संवादाचे दरवाजे बंद होऊन परिस्थिती अधिक चिघळत जाते. शेवटी संवाद हाच सगळ्या समस्यांवरचा उत्तम उपाय आहे, म्हणून संवादाचे दरवाजे कधीच बंद करू नयेत. स्वार्थ आणि मोठेपणा सोडला की आनंद घेता येतो आणि देताही येतो. आयुष्यात खरंच सुखी राहायचं असेल तर अशा लोकांना विसरावंच लागेल जे बरीच वर्षे आपल्यासोबत राहूनसुद्धा वेळोवेळी परकेपणाची जाणीव करून देतात. हलक्या कानाचे आणि कोत्या मनाचे लोक केवळ आपल्या गुणांचा नव्हे तर चांगुलपणाचाही निष्कारण तिरस्कार करतात. योग्य आणि भली माणसं आपल्यातील त्रुटी आणि दोष जाणूनही आपल्याबद्दल आपुलकी आणि आदरभाव नेहमीच बाळगतात. मागे काय चुकलं यापेक्षा आपल्याला भविष्यात काय सुधारणा करता येईल याचाच विचार करणं महत्त्वाचं आहे. सुखदुःख हे जीवनाच्या चढउतारांसारखे आहे. ते स्वीकारून आपण आयुष्याच्या प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊ शकतो. सल्ला हे असे सत्य आहे जे आपण कधी गांभीर्याने ऐकत नाही आणि स्तुती एक असा धोका आहे ज्याला आपण पूर्ण मन लावून ऐकतो. आयुष्यात भेटलेल्या प्रत्येक व्यक्तींनी आपल्याला ज्ञान आणि अनुभव दिला, पण आपण त्यापासून काय बोध घ्यावा हे आपलं आपल्यालाच ठरवायचं आहे. कारण सल्ला स्वस्त असतो, मात्र त्याचं अनुकरण खूपच महाग असतं.
अलमारी और मन को वक्त वक्त पर साफ करना ज़रूरी है. अलमारी में सामान और मन में गलतफहमी भर जाती है. It's necessary to clean the almari and the mind every now and then, for things clutter the almari and misunderstandings clutter the mind. आपल्या आयुष्यात कधी कोण येणार हे वेळ ठरवते, पण पुढे आयुष्यात कोण टिकणार हे आपला स्वभाव आणि कर्म ठरवते. मराठीमध्ये दोन म्हणी अनेकांच्या माहितीच्या आहेत. पहिली आहे, जगी सर्व सुखी असा कोण आहे? आणि दुसरी आहे, निर्लज्जम सदा सुखी. पहिल्या म्हणीचे उत्तर म्हणजे दुसरी म्हण. ही आहे मराठी भाषेची कमाल आणि करामत. ऐसे जियो की अपने आप को पसंद आ जाओ, दुनिया वालों की पसंद तो पलभर में बदल जाती है. आपल्या आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर प्रयत्नात सातत्य आणि आपला संयम अढळ ठेवला पाहिजे. आयुष्यात काही करून दाखवायचं असेल तर आपण काय आहोत यापेक्षा आपण काय होऊ शकतो, काय करू शकतो याचा अधिक विचार केला पाहिजे. जे लोक आपली परीक्षा पाहायचा प्रयत्न करतात त्यांचे निकाल लावण्याचे सामर्थ्य स्वतःजवळ ठेवले पाहिजे. पत्ता माहीत नसतानासुद्धा जबाबदारी नावाचं पत्र प्रत्येकाच्या आयुष्यात येतच असतं. रोजचा सूर्यास्त हा आपल्या आयुष्यातील एक दिवस वजा करीत असतो हे खरे असले तरी उद्याचा सूर्योदय हा आपल्यासाठी नव्या आशा, नवी उमेद घेऊन येतो ही वस्तुस्थिती आहे. यालाच सकारात्मक दृष्टिकोन म्हणतात. सत्य मुक्त असतं, ते बंधनात ठेवता येत नाही आणि प्रामाणिकपणा अमूल्य असतो, त्याची किंमत करता येत नाही. जेव्हा समोरची व्यक्ती नम्रतेने ओळख दाखवते किंवा नमस्कार करते, त्यावेळी समजून जावं की जगातील सगळ्यात मोठी श्रीमंती आपण कमावली आहे. दिलेला शब्द, जोडलेली आणि उपयोगी पडलेली माणसं कधीही विसरायची नसतात. आपली कष्टाची मिळकत जर आपल्या कुटुंबाच्या गरजा भागवत असेल इतकी आहे तर स्वतःला श्रीमंत समजावं, कारण श्रीमंतीची व्याख्या आजपर्यंत कोणालाच करता आलेली नाही.
50-60 वर्षांपूर्वी आपल्याकडं घरं कच्च्या मातीची होती, पण माणसातली नाती पक्की होती. आता घरं पक्की सिमेंट काँक्रीटची आहेत, मात्र नातेसंबंध भुसभुशीत कच्चे झाले आहेत. इतिहास हा काळाचा साक्षीदार असतो आणि सत्याचा प्रकाश असतो. कोणतेही नाते टिकवायला हिंमत लागत नाही, तर एकमेकांची किंमत कळावी लागते. कारण किंमत कळली की हिंमत आपोआपच येत असते. या जगात सगळ्या गोष्टी सापडतात, पण स्वतःची चूक कधीच सापडत नाही आणि ज्या दिवशी ती सापडते त्या दिवसापासून खऱ्या अर्थानं आयुष्य बदलून जातं. शांती आणि मनःशांती या दोन्ही गोष्टी तशा सहज मिळत नाहीत. त्यासाठी आयुष्यात अनेक गोष्टींचा त्याग करावा लागतो. ज्ञान ही वारसाहक्काने मिळणारी इस्टेट नाही. ते अभ्यास व कष्ट करूनच मिळवावे लागते. बड़ा आदमी बनना अच्छी बात है, लेकिन अच्छा आदमी बनना उससे भी बड़ी बात है. अधिरता_आणि-उतावीळपणा आपण केलेले सर्व प्रयत्न आणि परिश्रम वाया घालवू शकतात, तर संयमाचा एक क्षण मोठा अनर्थ टाळू शकतो. माणूस वाईट कृत्य करत असताना डावीकडे, उजवीकडे, मागे, पुढे चारी दिशांना बघतो, पण अंतर्मुख होऊन आत बघायला तेवढं विसरतो. ज्याला माणसं सांभाळता येत नाहीत त्याने कमीत कमी आपले तोंड सांभाळले पाहिजे. वेळ निघून गेल्यावर लोकांना कळते, जपले असते तर संपले नसते. मग ती संपत्ती असो वा नाती. मला कोणाची गरज नाही हा अहंकार आणि सर्वांना माझी गरज आहे हा भ्रम, या दोन्ही गोष्टी जर टाळल्या तर माणूस आणि माणुसकी लोकप्रिय व्हायला वेळ लागणार नाही. कमाई की कोई निश्चित परिभाषा नहीं होती है. अनुभव, रिश्ते, मान-सम्मान और अच्छे मित्र सभी कमाई के रूप हैं. तसं तर चूक शोधणं किंवा चुका काढणं हे चुकीचं नाही, फक्त त्याची सुरुवात स्वतःपासून झाली पाहिजे इतकंच. प्रत्येकाचा जीवनप्रवास वेगळा असतो, म्हणून आपण आपली बरोबरी कधीही कुणाशी करू नये.
एका मेणबत्तीने आपण हजारो मेणबत्त्या उजळू शकतो. आनंदाचेही तसेच आहे. आपण जितका आनंद वाटणार तितकाच तो वाढणार. आनंद हा वाटल्यानं कधीच कमी होत नसतो. आपलं आयुष्य हे दुसऱ्यांच्या आयुष्याशी तुलना करत राहिल्यास आपल्याला कधीच मनशांती मिळणार नाही. आपल्याकडे जे आणि जितकं आहे त्यामध्ये आनंदी राहायला शिकलं पाहिजे. अनेकदा राग आला की आपण लगेच अबोला धरतो, पण त्यामुळे संवादाचे दरवाजे बंद होऊन परिस्थिती अधिक चिघळत जाते. शेवटी संवाद हाच सगळ्या समस्यांवरचा उत्तम उपाय आहे. म्हणून संवादाचे दरवाजे कधीच बंद करू नयेत. स्वार्थ आणि मोठेपणा सोडला की आनंद घेता येतो आणि देताही येतो. आपने आज तक जो किया है उसके बारे में सोच समझकर समय बिताने के बजाय आपको आगे क्या करना है इसकी योजना बनानी चाहिए. किसी के कहने से टूट कर मत गिरो, किसी के कहने से झुक कर मत बैठो. अपना जीवन रौब में जीना, जिसे पसंद आएगा वह तारीफ करेगा, जिसे नहीं आएगा वह चुप रहेगा. लोग हमेशा अपने ही कष्ट को ईश्वर की परीक्षा समझते हैं और दूसरों के कष्ट को कर्म का फल समझते हैं. जीवन हमारा है, संघर्ष हमें करना है, बाकी सब केवल तमाशा है. हमें केवल अपने काम पर दृढ़ रहना चाहिए. मैं कौन हूँ यह सच में आप जानना चाहते हैं तो 4-5 दिन थोड़ा दूर जाकर किसी से संपर्क न रखकर अकेले रहो. लोग आपका नाम तक भूल जाएंगे. साधारण जीवन के दुख कम करने के लिए तीन बातें सीखनी चाहिए. कुछ भी हमारा नहीं है, कुछ भी हमारा नहीं था और आगे भी हमारा कुछ भी होने वाला नहीं है. धन्यवाद.